माझ्या बाळाचा आज वाढदिवस. त्याच्या मामाने वाढदिवसा अगोदर आणि वाढदिवसानंतरही त्याच्यासाठी खेळणी पाठवून दिली होती. खरं तर मला वाढदिवस साजरा करायची इच्छा नव्हती, कारण तेव्हाच वैष्णवी हगवणे प्रकरण झालं होतं आणि तसंच काहीसं माझ्याही आयुष्यात झालं होतं. पण आईवडिलांमुळे मी आणि माझं बाळ सुखरूप आहोत आणि खूप सुखीही आहोत. आई वडील नेहमी आपल्या भल्याचाच विचार करत असतात. पिल्लूला पुरणपोळी आवडते म्हणून मम्मीने गावावरून पुरणपोळीचं साहित्य बनवून आणलं होतं. त्याला पटकन बनवून खायला दिले. आई आहे तोपर्यंत आईची पिशवी कधीच रिकामी येत नाही. पिल्लू थोडा नाराज होता, कारण दर वाढदिवसाला त्याच्या बहिणी असतात, मावशी असते, पण त्याच्या बहिणीची शाळा असल्यामुळे त्यांना जावं लागलं होतं. माझी आई शिलाईचे पैसे साठवून नेहमी त्याच्यासाठी एक ना एक तरी दागिना करत असते. तिला पिल्लूसाठी कानात बाली घ्यायची होती, तर आम्ही माऊली ज्वेलर्समध्ये गेलो. खूप छान छान दागिने होते तिथे. दुकानात पाय टाकता सुंदर असं मूर्त्यांचं दर्शन आम्हाला झालं. सुरुवातीलाच गणपती बाप्पाचं, शिवाजी महाराजांचं आणि महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आम्ही खरेदीला सुरुवात केली. त्याला छान बाली घेतल्या होत्या. त्यानंतर आम्ही चेन घेतली, जोडवी, पैंजण, बुगड्या, कानामध्ये नाकामध्ये संती घेतली होती. शेवटी आईच ती. बाळासाठी मी शिवाजी शाळा बुक्स ऑर्डर केली होती. या अगोदरही मी एक सेट घेतला होता. त्या सेटमध्ये 10 पुस्तकं होती आणि या सेटमध्ये 9 पुस्तकं आहेत. यामुळे माझं बाळ लिहायला पण शिकला होता आणि वाचायला पण शिकला होता. खूप छान बुक्स आहेत, तुम्ही पण नक्की घ्या. त्याला हे birthday गिफ्ट खूप आवडलं होतं, कारण त्याला वाचायला खूप आवडतं. दुपारच्या पुढे आम्ही बड्डेचा घाट घातला होता. बड्डेची तयारी झाली होती आणि मावशीने त्याच्यासाठी एक छान ड्रेस पाठवला होता. तो ते घालून तयार पण झाला होता. पण बाळाने जे काही केलं ते बघून खरं तर डोळे पाणावले. ते आमच्यासाठी खरंच आश्चर्यकारक होतं. त्याच्याच बड्डेला त्याने आजी आजोबांचं औक्षण केलं होतं. एवढ्या लहान वयात हे असं काही करणं आमच्यासाठी खरंच कौतुकास्पद होतं हे. पिल्लूच्या वडिलांनी एकही वाढदिवस साजरा केला नाही किंवा शुभेच्छाही नाही, पण त्याचा प्रत्येक दिवस वाढदिवसापेक्षा जास्त आनंदी जावो यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. त्यानंतर त्यानं माझंही औक्षण केलं. हा फक्त बाळाचा नाही तर आईचा पुनर्जन्म असतो हे यावरून सिद्ध झालं. काय वागायचं, कसं वागायचं हे वय ठरवत नसतं, परिस्थिती ठरवत असते आणि हे सांगावं लागत नाही, त्या अनुभवात बघत असतात. माझ्या बाळाला सर्वांनी शुभेच्छा, भेटवस्तू, आशीर्वाद दिले त्याबद्दल खरंच सर्वांचे मी खूप आभारी आहे. तुम्हाला vlog कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.